शिरूर लोकसभा क्षेत्राचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. समोरील उमेदवाराला 2019चा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, नागरिकांचा, MAHARASHTRA च्या स्वाभिमानाचा आवाज दिल्लीत घुमत राहावा यासाठी मायबाप जनतेकडे आशीर्वाद मागायचा आहे. अबकी पार 400 पार असं म्हणत असताना कुठेही त्यांना खात्री नाही आहे. जेमतेम 200चा आकडा ते पार करतील की नाही अशी वस्तुस्थिती आहे. यामध्ये MAHARASHTRA ची भूमिका खूप महत्त्वाची आहे.
हा प्रचाराचा दौरा सुरू आहे आणि हे होत असताना सगळीकडे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आजचा दौरा आहे. आमचे शिरूर हवेलीचे कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार असतील, बाळासाहेबजी सातव असतील, यांच्या माध्यमातून वाघोली परिसरातला आजचा दौरा सुरू आहे आणि सगळीकडे उत्स्फूर्त असा प्रतिसाद हा दौऱ्याला मिळतोय. कालही आंबेगाव तालुक्यातही तितकाच उदंड प्रतिसाद आज आंबेगावच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मिळाला. आज आता सगळेजण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याची MAHARASHTRA ची भूमिका स्पष्ट दिसते. मागील 5 वर्षांमध्ये जी कामं मार्गी लावलेली आहेत ती पूर्ण करणं हे एक प्राधान्याचं काम असेल. जसं शिरूर मतदारसंघासाठी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे पुणे नगर हायवेवरची वाहतूक कोंडी आणि या संदर्भामध्ये खराडी बायपासपासून ते शिरूरपर्यंतचा जो 7,500 कोटी रुपयांचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे याचं काम, याचं टेंडर आत्ता ऑन आहे आणि याचं टेंडर पूर्ण होताच, म्हणजे याची टेंडर प्रोसेस पूर्ण होताच कामाला सुरुवात होईल. ते काम तातडीनं पूर्ण करून घेणं, त्याची जी साधारणतः 3-3.5 वर्षाची मुदत आहे या कालावधीत हे काम पूर्ण करून घेणं. त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूरचा जो एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे जो जवळपास 8,500 कोटी रुपयांचा हा एलिव्हेटेड कॉरिडॉर आहे आणि तसाच पुणे नाशिक हायवेवर 19,000 कोटी रुपयांची कामं ही नॅशनल हायवेच्या माध्यमातून शिरूर लोकसभा मतदारसंघात येतात. ही कामं प्राधान्यानं चांगल्या दर्जानं पूर्ण करून घेणं याला प्राधान्य असेल. त्याचबरोबर पुणे सोलापूर हायवेवर रविदर्शन चौकापासून ते यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉरचा DPR हा सबमिट केलेला आहे, तर त्या कामालाही गती देण्याचा प्रयत्न असेल. इंद्रायणी मेडिसिटीसारखा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प याला 300 एकर जागा ही अलॉकेट केली गेलेली आहे आणि इंद्रायणी मेडिसिटीचं काम लवकरात लवकर सुरू व्हावं यासाठी सुद्धा हे प्राधान्य देण्यात येईल.
आढळराव पाटलांनी तुमचा बदला निवडणुकीमध्ये उभा राहून घेणार आहेत अशी भाष्य केलेली आहे, काय सांग?
मला वाटतं मी आजच त्यांचं ते विधान ऐकलं आणि हे विधान खरं तर आश्चर्यजनक आहे की निवडणुकीसाठी म्हणजे 2019चा बदला घेण्यासाठी जर ते उभे राहत असतील तर का एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या मुलाने जाऊच नाही का?
हा प्रश्न माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या तरुणाच्या मनात येतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणाचा काय हेतू आहे निवडणुकीला सामोरं जाण्याचा हा सुद्धा स्पष्ट होतो. यामध्ये जे आपण उल्लेख केला त्यांच्या जर विधान बघितलं तर त्यांना 2019चा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य कष्टकऱ्यांचा, MAHARASHTRA तल्या युवकांचा आणि MAHARASHTRA च्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मी मायबाप जनतेकडं हे आशीर्वाद मागतोय आणि त्यासाठी मी या निवडणुकीकडं त्या दृष्टीनं बघतोय. मात्र त्यांना जर हा बदला वाटत असेल तर मायबाप जनता सुज्ञ आहे.